संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाला जवळपास सव्वीस दिवस झालेले असताना आज फरार तीन आरोपींपैकी दोन आरोपींना ताब्यात घेण्यात पोलिसांना यश आलंय. सीआयडी आणि एसआयटी असा दोन्ही बाजूंनी या प्रकरणाचा जोरदार तपास सुरू होता. नऊ पथकं आणि जवळपास दीडशे कर्मचारी या संदर्भात कामाला लागले होते. त्यामुळे संतोष देशमुख हत्या प्रकरणात हे मोठं यश पोलिसांना आल्याचं बोललं जातंय. खरं तर या प्रकरणाचा मास्टरमाइंड असलेला सुदर्शन घुले हा पोलिसांच्या हाती लागला असून त्याच्यासोबत सुधीर सांगळेला सुद्धा पकडण्यात पोलिसांना यश आलंय. पण अद्याप सुद्धा या प्रकरणातला आरोपी असणारा कृष्णा आंधळे हा फरार असल्याचं सांगितलं जातंय. त्याला सुद्धा लवकरच पकडलं जाईल असं पोलिसांनी म्हटलंय. खरं तर सीआयडीने सरकारी वकिलांमार्फत केज न्यायालयात युक्तिवाद करताना वाल्मिक कराडची चौदा दिवसांची पोलीस कोठडी मागण्यामागे सुदर्शन घुलेला शोधणं हा महत्वाचा उद्देश असल्याचं सांगितलं होतं. सुदर्शन घुले हा वाल्मिक कराडच्या सांगण्यावरूनच काम करतो असं त्यामागे समोर आलं होतं. त्यामुळे वाल्मिक कराडच्या कोठडीच्या चौथ्याच दिवशी सुदर्शन घुलेच्या मुसक्या आवळण्यात पोलिसांना यश आलंय. पण नेपाळला गेल्याची चर्चा, देश सोडल्याची चर्चा, सव्वीस दिवस फरार असताना मास्टरमाइंड असणारा सुदर्शन घुले आणि त्याचा साथीदार पोलिसांना कसा सापडला? हा घुले नेमका आहे कोण? त्याच्यावर किती गुन्हे दाखल आहेत? पाहुयात या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय BolBhidu. केज तालुक्यातले मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण करून निर्घृणपणे हत्या केल्याची घटना नऊ डिसेंबरला घडली होती. या प्रकरणी केज पोलीस ठाण्यात सुदर्शन चंद्रभान घुले, कृष्णा शामराव आंधळे, सुधीर ज्ञानोबा सांगळे, महेश सखाराम केदार, जयराम माणिक चाटे, प्रतीक भीमराव घुले, विष्णू महादेव चाटे या सात जणांविरोधात गुन्हा हा दाखल करण्यात आला होता. संतोष देशमुखांच्या हत्येनंतर दहा डिसेंबरला लगेच जयराम चाटे आणि महेश केदार याची अटक केज तालुक्यातल्या तांबवा या परिसरातनं करण्यात आली. त्यानंतर तिसरा आरोपी म्हणजे प्रतीक घुलेला पोलिसांनी रांजणगाव परिसरातनं अकरा डिसेंबरला उचललं आणि केज पोलिसांच्या हवाली केलं. तर अठरा डिसेंबरला पोलिसांनी हत्येच्या प्रकरणातला चौथा आरोपी विष्णू चाटेला अटक केली. यानंतर खंडणी प्रकरणात आरोप असलेल्या वाल्मिक कराडने पुणे सीआयडी समोर एकतीस डिसेंबरला सरेंडर केलं. त्यानंतर आता हत्येला तब्बल सव्वीस दिवस झाल्यानंतर या प्रकरणातला मुख्य आरोपी सुदर्शन घुले आणि त्याचा साथीदार sudhir sangale याला पुण्यातनं पोलिसांनी ताब्यात घेतलंय. खरं तर संतोष देशमुख याच्या हत्येचा मुख्य मास्टरमाइंड हा सुदर्शन घुलेच असल्याचं बोललं जातंय, कारण त्याच्यावरती खंडणीपासून ते खून, ॲट्रॉसिटी अशा प्रत्येक गुन्ह्यामध्ये संतोष देशमुख प्रकरणात त्याचा सहभाग असल्याचं समोर आलं होतं. पण पोलिसांनी घुलेला कसं पकडलं? या प्रकरणातील संशयित आरोपींना ज्या व्यक्तीने पळून जायला मदत केली होती त्यांच्याकडनं पोलिसांना काही लिंक्स मिळाल्या, काही माहिती मिळाली. संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर हे तिघे ज्या लोकांच्या संपर्कात होते त्यांच्याकडनं माहिती घेतली गेली. त्यानंतर पोलिसांनी आणि स्पेशल टीमनं या माहितीच्या आधारे या दोघांना अटक केली आहे. खरं तर तिघांच्या मागे सुद्धा एसआयटी सोबत सीआयडी आणि बीड पोलिसांची टीम होती. मुख्यमंत्र्यांनी सुद्धा या प्रकरणाची दखल घेतली आणि तपास करण्याच्या सूचना दिल्या होत्या. यासोबतच या प्रकरणातल्या आरोपींना पकडण्यासाठी टेक्निकल टीम तयार करून या आरोपींच्या मोबाईलचं लोकेशन आणि ज्या लोकांच्या ते संपर्कात होते त्यांच्या चौकशीनंतर काही माहिती मिळाली. त्याचबरोबर या तीन आरोपींनी आपले मोबाईल फोन बंद ठेवले होते, नवीन सिम कार्डही घेतलं होतं.
पण त्यांच्या नेटवर्कच्या माध्यमातून त्यांची माहिती पोलिसांना मिळाली आणि त्या आधारे या दोघांना पुण्यातनं अटक करण्यात आले. आज फरार दोन आरोपींना पकडल्यानंतर पोलिसांनी जी प्रेस नोट जारी केली आहे त्यामध्ये पोलिसांनी असं म्हटलंय की special team Beed police, police station Kaij, जिल्हा बीड, गुरण six thirty seven oblique two thousand twenty four, कलम एकशे तीन दोन, एकशे चाळीस एक, एकशे सव्वीस, एकशे अठरा एक, चौतीस चार, तीनशे चोवीस चार, पाच, एकशे एकोणनव्वद दोन, एकशे नव्वद भारतीय न्यायसंहिताप्रमाणे दाखल गंभीर आणि संवेदनशील गुन्ह्यात मयत सरपंच कैलासवासी संतोष देशमुख राहणार मस्साजोग यांच्या खुनातील फरार आरोपी अटक करण्यासाठी बीड पोलिसांचं विशेष शोध पथक नेमण्यात आलं होतं. त्यांनी डॉक्टर संभाजी वायभसे यांच्याकडे चौकशी करून गोपनीय माहितीगार नेमून तसेच तांत्रिक कौशल्याचा उपयोग करून यातील पाहिजे आरोपी नामे एक सुदर्शन चंद्रभान घुले वय सव्वीस राहणार टाकळी तालुका केज व सुधीर ज्ञानोबा सांगळे वय तेवीस राहणार टाकळी तालुका केज यांना ताब्यात घेत गुन्हे अन्वेषण विभाग बीडचे श्री अनिल गुजर पोलीस उपअधीक्षक यांच्याकडे पुढील तपासकामी ताब्यात देत आहोत. थोडक्यात काय तर एका डॉक्टरच्या टीपवरनं त्याने दिलेल्या माहितीवरनच या ठिकाणी या दोन आरोपींना ताब्यात घेण्यात आलंय अशी माहिती पोलिसांना दिली आहे. पण या सगळ्यामध्ये पोलिसांनी गेल्या दोन दिवसांपासून घुलेला पकडण्यासाठी काय केलं होतं? खरं तर वाल्मिक कराडने सरेंडर केल्यानंतर पोलिसांनी केलेली पहिली गोष्ट म्हणजे वाल्मिक कराडची चौदा दिवसांची पोलीस कोठडी मागितली. सुदर्शन घुलेचा आजवरचा इतिहास पाहता तो वाल्मिक कराडचा जवळचा सहकारी आहे. तो वाल्मिक कराडच्या सांगण्यावर चालतो. घुलेने आजवर केलेल्या सोशल मीडिया पोस्टमध्ये ते वारंवार दिसून आले. कराडची सीआयडी आणि एसआयटी कडून जोरदार चौकशी करण्यात आली. त्यानंतर पोलिसांनी सुदर्शन घुले, sudhir sangale आणि कृष्णा आंधळे या तिघांनाही फरार म्हणून घोषित केलं. तशी जाहिरात सुद्धा दिली आणि आरोपींची माहिती देणाऱ्यांना बक्षीस दिलं जाईल असं पत्रकही काढलं. तसंच सुदर्शन घुलेच्या नातेवाईकांची सुद्धा पोलिसांकडनं कसून चौकशी करण्यात आली. याच दरम्यान घुले हा नेपाळला गेला असण्याची शक्यता सुद्धा वर्तवण्यात आली होती. मागे एका गुन्ह्यात अडकलेला असताना तो नेपाळला गेला होता, पण पोलिसांनी त्याचा तपास राज्यातच सुरू ठेवल्याचं पाहायला मिळाले. शुक्रवारी रात्री तीन जानेवारीला पोलिसांनी केलेली महत्त्वाची गोष्ट म्हणजे संतोष देशमुख हत्या प्रकरणात स्थापन करण्यात आलेल्या एसआयटीने डॉक्टर संभाजी वायबसे आणि त्यांच्या वकील पत्नीसह दोघांची कसून चौकशी केली. डॉक्टर दाम्पत्याला नांदेडमधनं बीडमध्ये आणत ही चौकशी करण्यात आली. खरं तर डॉक्टर वायबसे हे ऊसतोड कामगारांचे मुकादम म्हणून काम पाहतात आणि एखादा कामगार गायब झाला तर ते सुदर्शन घुलेची मदत घेतात असं बोललं जातं. ते सुदर्शन घुलेचे जवळचे म्हणून ओळखले जातात. आता डॉक्टर वायबसेनेच संतोष देशमुख हत्या प्रकरणातला प्रमुख आरोपी सुदर्शन घुले याला घटनेच्या दिवशी संपर्क केल्याचा आणि पैसे पुरवल्याचा पोलिसांना संशय होता. या संशयाच्या आधारावर वायबसे आणि त्याच्या पत्नीला ताब्यात घेत पोलिसांनी कसून चौकशी केली आणि त्यांच्याच आधारावरती पोलिसांना टीप मिळाली. त्यामुळे पोलिसांनी घुले आणि त्याच्या साथीदाराला पकडले असं सुद्धा सध्या सांगण्यात येते. आता शेवटी जाता जाता सुदर्शन घुलेविषयी सांगायचं तर तो सराईत गुन्हेगार आहे. घुले हे नाव फक्त संतोष देशमुख यांच्या हत्येमुळेच पुढे आलेलं नाहीये, तर घुलेवर आजवर अनेक गुन्हे नोंदवण्यात आले.
या आधी सुद्धा वेगवेगळ्या माध्यमांनी छापलेल्या बातम्यांनुसार घुलेवर मागच्या दहा वर्षात दहा गुन्हे दाखल झालेत. यातले एकूण आठ गुन्हे केज तालुक्यातल्या पोलीस ठाण्यात आहेत, तर प्रत्येकी एक गुन्हा धारूर आणि अंबाजोगाई तालुक्यात दाखल आहे. चौदा ते चोवीस या दहा वर्षात घुलेवर दाखल करण्यात आलेल्या एकूण दहा गुन्ह्यांपैकी चार गुन्हे हे मारहाणीचे, चोरीचा एक, अपहरणाचा एक, तर एकोणीस मध्ये खंडणीचा सुद्धा एक गुन्हा घुलेवर दाखल करण्यात आलाय. मागच्या दहा वर्षात घुलेवर दाखल झालेल्या गुन्ह्यांचं रिपोर्ट कार्ड पाहता त्याच्यावर दरवर्षी सरासरी एक गुन्हा दाखल झाल्याचं दिसतं. थोडक्यात काय तर संतोष देशमुख यांची निर्घृणपणे, अत्यंत क्रूरपणे हत्या करण्यात आली. त्याच्यानंतर पोलीस असतील, एस I T असेल किंवा सीआयडी या आरोपींच्या मागावर होती. अखेर या प्रकरणातील मास्टरमाइंड असलेल्या सुदर्शन घुलेला पकडण्यात पोलिसांना यश आले. त्याने आता संतोष देशमुखांची इतक्या निर्घृणपणे हत्या का केली, या सगळ्या प्रकरणात नेमकं काय घडलं हे चौकशीतनं समोर येण्याची शक्यता आहे. पण अद्यापही एक आरोपी मात्र फरार आहे. त्यामुळे या प्रकरणात आता तो आरोपी कधी पकडला जातो आणि संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात त्यांच्या कुटुंबियांना न्याय मिळतो का हे पाहणं महत्त्वाचं असेल. या संपूर्ण प्रकरणाबाबतच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.